अमरावतीत आदिवासी विद्यार्थ्यांचा संताप उसळला आहे. 6 महिन्यांपासून थांबलेली शिष्यवृत्ती न मिळाल्याने विद्यार्थ्यांनी अखेर प्रशासनाविरोधात आवाज उठवला आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय योजना अंतर्गत मिळणारी DBT शिष्यवृत्ती थांबल्याने विद्यार्थ्यांना शिक्षण आणि निवासाचा खर्च भागवणे कठीण झाले आहे. या अन्यायाविरोधात 100हून अधिक विद्यार्थ्यांनी आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयावर धडक दिली आहे. आदिवासी अप्पर आयुक्त जितेंद्र चौधरी यांनी विद्यार्थ्यांना ठोस आश्वासन दिलेत. पुढील 3 ते 4 दिवसात शिष्यवृत्तीची रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होणार. या आंदोलनानंतर प्रशासनालाही जाग आली असून विद्यार्थ्यांमध्ये आता थोडासा दिलासा पसरला आहे. 6 महिन्यांपासून थांबलेली DBT शिष्यवृत्ती आणि त्यात अडकलेले आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण, या विद्यार्थ्यांनी अखेर amravati येथील आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयावर धडक दिली. आर्थिक अडचणींमुळे काही विद्यार्थ्यांना कॉलेज फी, निवास खर्च आणि अन्नाची सोय करणंही अवघड झालं आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय योजनांतर्गत दर महिन्याला मिळणारी शिष्यवृत्ती थांबल्याने विद्यार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या आंदोलनादरम्यान आदिवासी अप्पर आयुक्त जितेंद्र चौधरी यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतली आणि परिस्थितीची माहिती घेतली आहे. चौधरी यांनी विद्यार्थ्यांना ठोस आश्वासन दिलेत. पुढील 3 ते 4 दिवसात DBT शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. विद्यार्थ्यांनी आश्वासनावर समाधान व्यक्त केले असले तरी त्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. जर आश्वासनावर कृती झाली नाही तर पुढील आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. या घटनेमुळे प्रशासनालाही जाग आली असून आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हक्कांबाबत लवकरच सकारात्मक निर्णय येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
याबद्दल मी असे निर्देश दिलेले आहेत आता की बिल जे होतं मागल्या 14 तारखेला, 14 ऑक्टोबरला टाकण्यात आलेलं होतं आणि ते त्याच्यावर त्रुट्या लावून ते परत आलेलं होतं. त्यामुळे ते बिल आता 1-2 दिवसाआधी आपण टाकलेलं आहे. 1-2 दिवसामध्ये होऊन जाईल आणि त्यांचा मुद्दा या 1-2-3 दिवसामध्ये सॉर्ट आउट होऊन जाईल. त्यांच्या अकाउंटला पैसे चालले जातील. कॉलेजमधनं विद्यार्थ्यांचं अप्रुव्हल होऊन प्रकल्प कार्यालयाला ते जातात आणि प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून ते अपर आयुक्त कार्यालयापर्यंत येते. इथे बिल जनरेट करून मग आपण ते विद्यार्थ्यांच्या खात्यावर टाकण्याची प्रोसिजर करतो. प्रकल्प अधिकाऱ्यांना पण सूचना दिलेल्या आहेत की शक्य तेवढ्या लवकर त्यांनी अप्रुव्हल द्यावं आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी कॉलेजवाल्यांना पण सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केली की तात्काळ त्यांनी अप्रूव्ह करावं आणि प्रकल्प कार्यालयाला पाठवावं. एक्सपिडिएट करण्याचा मी प्रयत्न करतो. शक्य तेवढ्या लवकर विद्यार्थ्यांच्या खात्यावर पैसे कसे जातील याचा. ॲक्च्युली सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म वगैरे येऊ देत असतील किंवा काय असं काही हे असू शकेल, पण त्यांना पत्र मी पुन्हा एकदा प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगतो की त्यांना पत्र द्यायचं. ज्या ज्या पद्धतीने विद्यार्थी फॉर्म भरतील त्या त्या पद्धतीने त्यांनी प्रकल्प कार्यालयाला पाठवावेत आणि प्रकल्प कार्यालयाने अपर आयुक्त कार्यालयाला.